ऑपरेशन सिंदूर करण्याच्या अगोदर जयशंकर, आपले जे परराष्ट्रमंत्री आहेत, त्यांनी पाकिस्तानला फोन करून किंवा अतिरेक्यांना फोन करून सांगितलं होतं की आम्ही तुमच्या ह्या ह्या ठिकाणावरती आक्रमण करणार आहोत, तुम्हाला काय प्रिपरेशन करायचं असेल तर करून घ्या, तुम्हाला तिथून बाजूला सरकायचं असेल तर सरकून घ्या. आणि भारत देशाला यांनी निव्वळ निव्वळ येड्यात काढलं. शब्द खूप खराब आहेत माझ्याकडं, पण ठीक आहे, आपण येड्यात काढलं म्हणू, बावळट बनवलं म्हणू. आणि ह्याने ऑपरेशन सिंदूर लॉन्च केला. भारतीय सैनिक हे वाघाच्या काळजाचे लोक आहेत. त्या भारतीय सैन्याला कायमचा सलाम. कालही शूरवीर होते, आजही आहेत आणि उद्याही असू असतील, पण त्यांच्यावरती नेतृत्व करणारे जे लोक झालेले ते कुत्र्याच्या लव लायकीचे झालेले आहेत. एक गोष्ट पण आहे आपल्या गावाकडे किंवा जुनी पुराणी गोष्ट आहे, चाणक्याने सांगितलेली, की शंभर वाघाचं जर नेतृत्व कुत्रा करत असाल तर वाघांची अवस्था कुत्र्यासारखी होऊन जाते, पण शंभर कुत्र्याची जर अवस्था वाघ करत असेल तर ते वाघासारखं लढतील. हे कित्येक वेळा कित्येक वेळा पाठीमागच्या प्रधानमंत्र्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. इंदिरा गांधीजी त्र्याण्णव हजार लोकांना गुडघ्यावर बसवलेलं होतं आणि जे लोक गुडघ्यावर बसले होते त्यांच्या पुढं गुडघ्यावर बसून हे लोक त्यांना सांगतात की आम्ही तुमच्यावरती आक्रमण करणार आहोत. ही आहे यांची लायकी, हे आहे यांची विदेश धोरण, हे आहे यांचं कूटनीती, हे आहे यांचं शौर्य. भाकड शौर्याच्या गप्पा मारणारे भाजपाचे सगळेच्या सगळे देशद्रोही आहेत. भाजपाची रक्तामध्येच, भाजपाच्या आणि संघाच्या रक्तामध्ये गद्दारी लपलेली आहे आणि हे पहिल्यापासून आहे, हजारो वर्षापासून आहे. पण मी तुम्हाला लाईट माइंडेड सांगून देतो, सावरकरपासून ते मोरारजी देसाईपासून ते आजपर्यंतचा हा माणूस अटल बिहारी वाजपेयीपासून तो पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, हे प्रत्येकजण पाकिस्तानसोबत यांची दोस्ताना यारी राहिलेली आहे. त्याचे तुम्हाला जर उदाहरण बघायला गेलं तर तुम्ही ज्या वेळेस स्वतंत्र भारताच्या काळामध्ये भारतामध्ये मुस्लिम लीग आणि हिंदू महासभा मिळून कराची आणि त्या वेस्ट बंगालमध्ये सरकार स्थापन केलेले होते, जे लोक स्वतः हिंदूच्या विरोधामध्ये मुसलमान बोंब मारत होते आणि मुस्लिमच्या विरोधामध्ये हिंदू त्यावेळेस बोंब मारत होते आणि तवापासून चालत आलेले आहे. आणि त्याच वेळेस त्या जिन्नासोबत ह्या लोकांचे जे आतले संबंध होते ते त्यावेळेच्या लोकांपुढे झाकलेले सुद्धा नाहीत. त्याच्यानंतर त्या जिन्नाच्या म थडग्यावरती आपले लालकृष्ण अडवाणी जाऊन माथा टेकून येतात. ह्यांचे हे संबंध मधुर संबंध आहेत. हे मुसलमानाचे विरोधक नाही. मुसलमानाला हव्वा करून तिकडं मुसलमान पाकिस्तानमध्ये राज करतात आणि इकडं हिंदू च पा मुसलमानांची भीती घालून हिंदुस्थानामध्ये हे भाजपवाले राज्य करतात. पण ह्यांचे जे आतमधले जे संबंध आहेत ते सगळ्यात दृढ संबंध आहेत. मग हे पुलवामा होतं का, पहलगाम होतं का, त्याच्यावरती काहीच काय होत नाही. आणि त्याच्या विरोधामध्ये जे सर्जिकल स्ट्राईक त्यावेळेस केले त्यावेळेस ते विमानाचे काहीतरी व्हिडिओ गेमचे शूटिंग दाखवलेले होते. आता ह्या लोकांनी ऑपरेशन सिंदूर लॉन्च केला. ऑपरेशन सिंदूरच्या अगोदर ह्या फितुरांनी जाऊन त्यांना सांगितलं, ह्या गद्दारांनी त्या पाकिस्तानला जाऊन सांगितलं आणि तो मसूद अझर तो मसूद अझर वाचून बाजूला निघाला.
हाफिज सईद वाचून बाजूला निघाला. आणि मसूद अझर आणि हाफिज सईद सोबत यांचे जे संबंध आहेत ना ते खूप घनिष्ठ आहेत. ज्यावेळेस काँग्रेसने ह्या मसूद अझरला पकडलेलं होतं त्याला सोडण्यासाठी भाजपा सरकारने आणि त्यावेळेच्या अटल बिहारी वाजपेयी सरकारने बेंबीच्या देठापासून प्रयत्न केला आणि त्याला सुखरूप नेहून सुखरूप नेहून पाकिस्तानमध्ये सोडून आले. आणि त्याच असद मजूरला वाचवण्यासाठी आपला जयशंकर फोन करून सांगतो की आम्ही तुमच्या ठिकाणावरती हल्ला करणार, तुम्ही बाजूला निघा. आणि आपली मीडिया चॅनल त्याला हा हा करून सांगत होती की एवढे आतंकवादी मेले. कोणीही आतंकवादी मेलेले नाहीत, माझा स्पष्ट आरोप आहे. कारण जर असे फितूर जर आपल्यामध्ये असतील तर आतंकवादी कोणच मेलेले नाही, फक्त आणि फक्त हे दिखाव्यासाठी केलेलं आहे, भारताला आणि भारतीय लोकांना येड्यात काढण्यासाठी केलेलं आहे. आणि हे नरेंद्र मोदीजी छप्पन इंची, अबे छत्तीस सुद्धा नसेल तुमची, छत्तीसच्या सुद्धा लायकीचे नसाल तुम्ही. कारण ज्या पद्धतीनं जगाच्या पाठीवरती भारताची थुतू होत आहे, तुमच्याकडे एवढे एकशे बडकर एक हिरे होते ना, मग काँग्रेसच्या लोकांना तुम्हाला डेलिगेट म्हणून पाठवायची काय आली? घुसून मारला होता ना तुम्ही, घुसून मारलेला मग लोकांना तुम्हाला समजवायची काय गरज आहे की आम्ही घुसून मारलो? लोक अनालिसिस करतील ना. आज काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या लोकांना डेलिगेट म्हणून बाहेर पाठवायची वेळ आली की आम्ही घुसून मारलो, मोदीजींचं वाजवून दाखवा तिकडं. ह्यांचा तर ढोळ फाटलेला आहे, डंका वाजवत होता ना तो डंका फाटून गेलेला आहे. आता दुसऱ्याच्या खांद्यावर बसून हे लोक स्वतःचं रथ ढकलण्याचा प्रयत्न करत आहेत. तर किती किती नामुष्की घालवणार तुम्ही? तुम्हाला साधा पाकिस्तान ऐकलेलं नाही. पाकिस्तान तुम्हाला वर्ल्ड वाईल्डमध्ये ज्या वेळेस विदेशी कूटनीती आहेत ते डिप्लोमॅटिक रिलेशन बनवायचे असतात, पाकिस्तानच्या बाजूला पाच दहा देश उभारले, पण भारताच्या बाजूला एकशे एकाहत्तर चक्रा मारल्या ना देशाच्या सगळ्या, तो अदानीचा एजंट होऊन. ते खरंच होतं की तुम्ही अदानीची एजंटगिरी करत फिरत होता, अदानीच्या कंपन्यांची मार्केटिंग करत फिरत होता. तुम्हाला देशाचा आणि फॉरेन रिलेशन किंवा बाहेरच्या लोकांसोबत देशासोबत रिलेशन ठेवण्याचा तुमचा लायकी बी नाही आणि तुम्ही ते करूही शकत नाही. तुम्ही फक्त आणि फक्त दीन दुबळ्या देशामध्ये जाऊन त्या अदानीचे लाईटीचे प्लॅन्ट लाव, कुठं खाणे बिणे हुडकून घे, कुठं बंदर शोधून देण्याच्या भानगडीतच पडलेले तुम्ही. त्याच्या पलीकडे तुम्हाला काय केलंही नाही आणि काय येतही नाही. त्याच्यासोबतच म्हणजे ह्यांचा इतिहास तो सावरकरपासून तो मोरारजी देसाई संघाचे विंगाचे सगळ्या बावळटांनी मिळून एक ते प्रधानमंत्री बनवलेलं होतं. त्या काळामध्ये रॉची नवीन नवीन गठन केलेलं होतं, इंदिरा गांधीजींनी गठन केलेलं होतं आणि पाकिस्तानमध्ये न्यूक्लिअर ह्याच्यावरती प्रयोग चालू होते. ते आपली रॉचे कित्येक एजंट होते त्याच्यामध्ये सामील होते आणि ते एजंट आपली हेरगिरी करत होते, त्यांची हेरगिरी करत होते आणि तिथले इनपुट्स देत होते. त्यावेळेसच जर आपण पाकिस्तानला रो रोखलं असतं तर आज पाकिस्तान ह्या फडासुद्धा काढला नसता.
पण हे मोरारजी देसाई ह्या माणसांनी त्या वेळेच्या पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्याला फोन करून सांगतो की आमचे आम्ही एवढे एवढे रॉचे एजंट तुमच्या सरकारमध्ये आहेत, तुमच्या जे न्यूक्लिअरची चाचणी चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा आमचे लोक आहेत आणि ही सगळी खबर माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे, मी तुम्हाला हे सांगतो. अरे काय बावळट माणूस आहे, त्याची किंमत आजपर्यंत तुम्हाला मोजायची वेळ येत आहे, कारण तुमच्या हा बावळटपणामुळं. आणि जसा भारत देशामध्ये भारतरत्न पुरस्कार आहे ना, तसं हिंदे पाकिस्तान का काय तर तो पाकिस्तानी ह्याचा एक अवॉर्ड आहे, तो अवॉर्ड त्या मोरारजी देसाईला पाकिस्ताननं दिलेला होता. हे ह्यांची लायकी आहे. हे आम्हाला देशभक्ती शिकवतात, अख्ख्या देशाला हिंदुत्व देशभक्ती शिकवतात. ह्यांच्या रक्तामध्ये एवढी घाण आहे, एवढी खराब देशभक्ती आहे की हे तुम्ही ऐकूसुद्धा शकत नाही आणि तुम्हाला बावळट बनवलं जातं धर्माच्या नावानं. आज देश चाललाय कुठं? आज रुपया एवढ्या खाली जाऊन पडलेला आहे, रोजगाराच्या नावानं बोंबा बोंबा शेतकरी तिकडे मरत आहेत, आया बहिणींची इज्जती तिकडे रोजच्या रोज लुटले जात आहेत. आणि हे सरकार करतंय काय? पाकिस्तानची हेरगिरी करतंय. ह्या आर एस एसचे एवढे नालायक लोक आहेत, ह्या भाजपाचे एवढे नालायक लोक आहेत की सगळेच्या सगळे जे कोण लोक भेटतात ते सगळे पाकिस्तानी एजंट का राहतात. हिथून सुरुवात होते. तो डी आर डी ओचा जो चीफ होता त्यांनी पाकिस्तानला डी आर डी ओच्या सगळ्या इन्फॉर्मेशन लीक केल्या. प्रदीप कुरुळकर, आता ती मल्होत्रा जी यूट्यूबर होती ती सुद्धा भाजपाच्या पदाधिकारी होती आणि ती सुद्धा पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानच्या I S आयसोबत मिळून त्यांना सगळ्या इन्फॉर्मेशन लीक केला लीक केलेले आहेत. मग हे सगळे देशद्रोही कुठं ना कुठं पाकिस्तानच्या आणि त्या आर एस एसच्या बाजूलाच का फिरतात? हे भाजप सरकार देशभक्त लावायच्या सुद्धा लायकीचे नाही. हे भाजप, हे आर एस एस हे फक्त आणि फक्त देशद्रोही आहे, दो देशद्रोही नाही, रक्तामध्ये गद्दारी आहे यांच्या. कुठं ना कुठं हे गोष्ट आता देशाला विचार करायची वेळ आलेली आहे. किती अजून किती सहन करणार आहात तुम्ही? पुलवामा झाला, पहलगाम झाला, ह्याचे सगळे लीक ह्यांच्याकडूनच निघत आहेत. ह्यांनीच सगळ्या घडून आणलेल्या गोष्टी होत्या. विचार करा. धन्यवाद.